बेंगऱ्या देते आणि एवढं मोठा अंडा देते.
पाहिजे एवढा अंडा देतानी कोंबडी का नाकाच्या नोकऱ्या
हे
घुबऱ्या येतं घुबऱ्या.
बे इकडे ये, बे इकडे ये,
कोण आहे?
बे मस ए मसन्या, ए मसन्या, थांब.
कोण
का म्हटलं तू?
हे कोण नाही,
तू नाही ओळखलं? अबे हे माझी बायको.
हे तुमची बायको हो? हे मी तर वट्टीची पिंगरवाली असेल म्हटलं.
पहिल्यासाठी हिवरी नगरवाली वर्गा घेऊन बसायचा पिंगरी का रे.
पाटील साहेब, पाटील साहेब तुमची बायको हे असं घोंगसोड.
काही बोलतोस का बे, जसं तोंडाला आलं तसं?
ते माझी बायको,
का
ते माझी बायको घरी आहे.
कोणीकडे आहे?
पाटील साहेब, मी तर तुमच्या घरातून आपल्या घरात चालला गेलो, नुसता असं दरवाजाच्या पाठवलं का नाही, माझी बायको दरवाजातून पाहते.
हा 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 का म्हणते?
का म्हणते, अव या आसूचे पप्पा या न पहिले करून घ्या
का करून घ्या म्हणते?
जेवण.
मूर्खा सरळ बोल, जेवण करून घ्या अशी म्हणते मग.
हा, जशी माझी बायको मला करून घ्या म्हणते जेवण, तशी तुमची बायको तुम्हाला देते का जेवण?
नाही तुझी बायको नाही माझ्या नवऱ्याला जेवण घरामध्ये हात लावून राहिला नाही आमच्या.
इले बोलू नको म्हणा, इले बोलू नको म्हणा, इले बोलू, इले तोंड नको कुचकू म्हणा, इले तोंड नको कुचकू म्हणा.
होय तुमला कुमकुमा घरामध्ये येऊ का बा?
एक चपरे तू घरामध्ये हो ना, या तोंडाला भालता तोंडा.
होय पडद्या समजावून सांगा निघाले.
का म्हटलं तू?
जशी माझी बायको मला करा म्हणते जेवण देते जेवण, तशी तुमची बायको तुम्हाला देते का जेवण?
त्याला तुझा डोका खराब झाला, तुझी अक्कल गेली.
काहून देतो ना तुम्ही? म्हणजे
पैतारा माझी बायको मला दी
पाहिजे का लग्न करून सांगून राहिलं माझी बायको मला देईल. आता खरं खरं सांगा बाबाजी, तुम्ही तुम्ही सांगा की याच्या बायकोने याला दिलं नसतं जेवण तर हा संकारीवाणी वारला असता का?
नाही नाही, तुला नाही समजणार, तुला समजणार नाही.
हो हा हा
आम्ही शेतकरी कास्तकार, आज पन्नास एक लाख रुपये शेतीला लागते, त्या ठिकाणी पन्नास हजारची फसल निघते, मग तो शेतकरी जगल.
हा हा हा
आम्हाला चिंता मोठी, तेव्हा फसल नाही आली, लोकांचा कर्ज कसा देऊ, सोसायटी कर्ज कसा फेडतो, आम्हाला रात्रात झोप नाही.
काय चिंता विंता नाही पाटील, झाला तुला खेळ खतम. मिट्टू छोडिया पिंजऱ्यात सकाळी कुठे चार वाजता ब्रह्ममृतावर का म्हणते, उठा उठा हो सकाळ धन, करा आंघोळ स्नान, जपा देवाचे नामस्मरण, असा माझा मिट्टू म्हणते.
तुझा मिट्टू का करते का? हा हा मग काम कर, घरी जा आणि आपल्या बायकोला घेऊन ये बरं आमच्या घरात.
हा पाटील साहेब, तुम्ही सांगा मी ऐकीन नाही.
हो हो हा जा.
मी आपल्या घरी जातो, आपल्या बायकोला घेऊन येतो.
हा कधी येशील?
मी कधी माझी बायको येईल का त्याच्यासाठी एक काम करा, आलूवर पाव बांधून ठेवतो.
नाही. कोणता?
याच्यासाठी आलू पोहा बनवत होते. नक्की आपल्या घरी जा, आपल्या बायको घेऊन माझ्या घरापर्यंत आलू पोहा खाऊ का चालणार आहे का कोवऱ्याचे कोंडे हे तुझे चेवडे करून ठेव.
माझे माव साऱ्या वस्तूचे वळे खाईन, पण मी दुधीचे वळे नाही खात माझे मा. म्हणजे तुझ्या दुधी माझ्या हातामध्ये भेटू दे. नाही नाही, तुझ्या दुधी माझ्या हातामध्ये भेटू दे. म्हणून एका फुकीने दोन फडके गेलो त्या दुधीच्या. एवढा हलकट म्हणा सहजी मी मला कागद भरली त्या पाटलाच्या इथं जातील शहाणपण सांगायची. त्या पण पाटलाच्या इथं गेलो ना खूप खपवून टाकली. आल्यावरची, पिपळावरची, नदीवरची, नाल्यावरची, याच्यावरची, त्याच्यावरची. घरी पाहिलं तर चालायची इज्जत नाही भाऊ. आज माझ्या गावले बनई माझ्या निमित्त प्रो प्रोग्राम बायकोकडे गेलो, बायकोला म्हणलं प्रोग्राम पाहा दहा रुपये देऊ म्हणलं, दहा रुपये. जसं दहा रुपयाचं नाव घेतलं रे भाऊ, हे पेट्टा कोणतं घेऊन धावली का का दातकड का तर गेंद्रा किती वर्षाचा आहे बायकोचं नाव घेतलं तर म्हणतं जागच्या जागेवर उड्या मारतं. अरे बंधुराज, साऱ्या गोष्टी परवडल्या पण बायको नाही परवडली. एकदा जर झोंबली का नाही तर पुरा रक्त तुला हे सोडले नाही गेचोलीच्या वाटी. पण बायको भेल नाही कधी, बायको भेते. कोणी म्हणतात बायको दारू पिल्याने भेते, कोणी म्हणतात बायको मार मारल्याने भेते. गोष्ट खोटी आहे भाऊ. बायको दारूने भेट नाही, बायको मार मारल्याने भेट नाही. बायको घेई तुमच्या प्रेमानं. तुम्ही कुठूनही या, बायको सोबत दोन शब्द प्रेमाचे बोला तर बायको तुमच्यासोबत प्रेमाने बोलाल. अन्यथा तुम्ही दारू पिऊन आल्या आणि तिच्या डोळ्याला दिसल्या ते दुर्लभ पाहते, अगे माय म्हणते, आला म्हणते माझ्या घरचं कारण ना गो बाबा डोलत डोलत ये ना म्हणते, ये ये तुले नाही बोंबले हानी मध्ये नंतर. म्हणून माय बापू हो, माझी दहा बोटाची विनंती आहे तुम्हाला, दारू प्या नको ना आपला संसार उद्ध्वस्त करा नको. नाही महिला मंडळ तुम्हाला सांगतो, तुम्हाला छत्तीस टक्के आरक्षण आहे, आरक्षणाचं पालन करा. तुमच्या घरचा माणूस अगर दारू पिऊन आला, एक काम करायचं, दोन्ही हात धरायचे, दोन्ही पाय दंत दरवाजामध्ये आदळून द्यायचं. दुसऱ्या दिवशी दारू बंद. घरी जातो, बायकोले चिकनव चाकणव चोपडव चापडव करतो, पट्टाच्या घरी घेऊन येतो. आणि जरी का माझी बायको नाही आली तर काय हिच्या बापाचे नोकर दोन चार बोतरे अंगावर घेतो, मस्त टर्रा फुटतो. चालले भाऊ राजन.
और गेले जो घरी आज का पोट्याचे मा अ बाल्याची आई कटोरीचे मम्मी ओ एकसाचे मा ओ गेंड्याचे माय वो
अव आली वा.
या मायनं बहीण व एका बुक्कीने दामोरी सोडतो.
माय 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 माय, काय झोमलं की काय होतं मला?
या गावचा मारुती थकला माय अंगात.
नाही नाही नाही, या एकलाऱ्याची लावणी झोमली वाटते.
मला उलट्या पायाची लावणी नाही झोपे, सीध्या पायाच्या मारुती झोपते. कोणी धसली होती
कुठे धसली होती? तुम्हाला काय वा, आमच्या बायच्या जातीला किती रंगारंगी रंगीचे काम असतात ते माहिती तरी आहे का तुम्हाला?
तिच्या बहीण मा हिच्या माझ्या लग्नाला पंधरा वर्षाचा जमाना झाला बाबाजी. मला उद्या पण रंगारंगीचे नाही सांगलं. हा कोणत्या रंगारंगीच्या आणली सांग बरं कोणते कोणते काम.
अहो रंगारंगीचे काम तुम्हाला माहित नाही का? ऐका, सकाळी उठली सकाळी उठली चूल पटवली, पाणी गरम केली, आंघोळ धुतली, स्वयंपाक बनवली आणि डब्बे बनवून मुलांना शाळेमध्ये पाठवली.
हा शाबास. हा बाबा बाबा हा
हा, तर तुम्ही काय करता वा?
तुम्ही जेवढा करतो तेवढा का मा वायात जाते का हो? सकाळी उठलीस, बुरला केलीस, चूल पेटवलीस, पाणी गरम केलीस, मुलाबाळाची आंघोळ करून दिलीस, त्याला जेवण वाढलीस, त्याला शाळेत पाठवलीस.
हा होय ना, हा हो होय.
एक काम काऊन विसरलीस तर सकाळी उठलो ना हगावाचा डबा घेऊन बोलून तो का सांगेल.
कोणता वा? माय, हे का सांगा लागते का वा?
हो ए बैताल, हे प्रत्येकालाच लागू आहे.
हे तर प्रत्येकालाच लागू आहे. हा,
पण तुम्ही सांगा भावाजी, दुपट्टेवाले भावाजी तुम्ही सांगा, सकाळी उठता बरोबर मेन काम कोणतं आहे? जी मेन काम कोणतं आहे सांगा बरं. ते मेन काम त्याला सोडून ते मेन काम त्याला सोडून लागला ना बसला मग तो रंबा.
तुम्ही का करता वा?
मी का करतो का
हा, सकाळी उठता
मला डाव्या हाताने जमते.
सकाळी उठता हातामध्ये काय मंजन घेता आणि ह्या चौकामध्ये येताना म्हणता, कुठं हाय व दारूची भट्टी?
हा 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 अव ते देशी दारू पितो म्हणून तर तुला काटा कमी झाला व, नाही तर हा बोटभर वाढला असता. कशी मजा येते व त्या भीती. इकडे ये,
हा,
तुला माहित आहे एक गोष्ट झाली व, तुला होवाची होऊन गेली.
काय व, कोणती गोष्ट झाली? काय झालं असं?
पाटलीन तुझी वाली कोण होते?
अहो ते पाटलीन ना, ते पाटलीन माझी जीवाभावाची मैत्रीण होते.
हो तुले का सांगू हो?
काय
तिची पुरीची पुरीच खराब झाली.
का?
तब्येत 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 काही दूर काही दूर दूरचे डॉक्टर आले, डॉक्टर भंडारा, डॉक्टर गोंदिया, डॉक्टर नागपूर, डॉक्टर चंद्रपूर, ताकदी
अगे माय, हा हा हा, बापरे बापरे,
हे पहिल्या फेऱ्यामध्ये अशी उतारीची झोपायला पाहिजे जी. तर खरं खरं मला दिवसभर साथ देईल का हे? नाही नाही देईल का? मी सांगून राहिलो डॉक्टरची स्कीम हे आपणच दटकून राहिली. ताकती ताकदीने जसं टोचते तुम्हाला.
मग
बंद वाई अंदर नाही जाय माझे बायको.
मग दवाई कुठं जाते व?
या कुणा जाते हो?
शिवा दवाई माझ्या तोंडात काय जाईल व?
तुला ते नाही समजी जागा कोण्या जागी जाते म्हणून दवाई.
हम्म काय व?
इकडे ये. का धरते तिच्यासाठी?
अहो माझ्या मैत्रिणीची तब्येत बिघडली तर माहित आहे का, तिच्यासाठी एक किलो अंगूर पकडते, दोन किलो सेब पकडते आणि केरळ पकडते.
हा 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 कोणता डॉक्टर सांगा होय हो, शेपानं अंगुरानं केळानं तब्येत दुरुस्त होते म्हणून. बैताळी ते शेप सोड, ते अंगूर सोड आणि ते केळे सोड.
हा हा मग काय पकडू?
तिच्यासाठी एक काम कर, एक किलो सरकीने एक किलो ढेप धर ढेप.
हा हट माय, ते का भस बीस होय का वा?
चला बाळ.
चला. अगे माय सांगलं गे.
हा माझ्या घरचा पहिलवान नाही आहे का तुमच्या एकलारीमध्ये याले जोड? नाही असं तर आणा ना की कसा डाव मारते ना कसा ना तो उभळता तिबळा पाडते की झोडपा मारल्याच्या आणि पडलो भाऊ. अरे का हसतेस माझ्या बंधू राजा, तुम्ही येते हासाना माझ्या जीवाचा होते फासा. झोडपा मारल्याच्या आणि पडलो त्या बाईनं बा का फुटले का ते कोपऱ्यात फुटले तेवढं.
आवा माझे डोळे नाही फुटले, तुमचे डोळे फुटले असतील. तुम्हाला काय एवढा सीधा सवाल रस्ता नाही दिसत का वा?
त्या पण जशी रस्त्यानं निघली तशी डुकरीन लागली, खालतं मुंडकी टाकलं ना चाली पुरा रस्ता साफ करत.
हम्म.
होय पाय पाटलाचा वाळा आला.
अगे माय, किती मोठा आहे व पाटलाचा. पाटलाचा पाहणं किती मोठा आणि लंबा आहे व वाडा.
हो हा एवढा मोठा लंबा आहे, मोठा आहे लंब हातभर.
हा मग हा हा
अवे बैताळी पाटलाचा वाळा लंब आहे, बरोबर आहे ना?
हा
त्याने इथभर सरकवलं जागावर, इथभर जागा सरकवला म्हणून पाटलाचा लंब आहे वाळा.
हा हा तुम्ही का तुमचा का नाकोडा आहे व?
तर मी आकडा ना मी का नाही मा आकूड राहील वाळा, आपला लंबा केव्हा होईल माहितीये?
कधी होईल? कधी?
आपले मुलं बाळ शाळा शिकतील, नोकरी पाण्यावर लागतील, आपल्या हातामध्ये पैसा येईल, त्याच्यानंतर आपला वाळा मोठा होईल.
हा हा ओके बाय, असं आहे का?
हा हा हो
अहो ए, आपण पाटलाच्या घरी आलो. ह्या पाटलाच्या घरी हे माणसं, ह्या बाया, हे मुलं बाळा कशासाठी आली इथं?
हा हा पाटलींची पावाले हे कोण?
काय ओके माय.
हे माणसं होत, ह्या बाया होत, हे पोरबार होत.
हो. हम्म. होय ना.
तू सुदर्शन म्हणलो या नोव्हेंबर मध्ये, पण मला खरं नाही लागे का तू डिसेंबर मध्ये सुदर्शन म्हणून.
काऊन आता काय झालं?
हे बैताडी, हे माणसं नव्हे, ह्या बाया नव्हे, हे पोरबार नव्हे, ह्या पाटलाच्या अंगणामध्ये समाध्या वापल्या समाध्या.
हा. मग कोण आपल्या?
इकडे पाय ना, राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न. इकडे पाय दुर्गा मा, शारदा मा, काली मा, जशा तोंड फाडू फाडूत आहे.
होय, समाध्या म्हणता तुम्ही, पण समाध्या तर झोपून राहतात का?
हा हा ते बैताडी, ह्या समाध्या रातभर झोपतेत ना दिवसभर जागतेत.
असं आहे का? हा, समाध्या झोपून राहते आणि हे काय काय लोकांच्या कामामध्ये जांभाळे पण हालून राहिले ना वा?
हे तुला माहित नाही?
नाही.
अहो ह्या समाध्या दिवसभर चढते आणि रातभर चढते आणि दिवसभर कवरी करते, म्हणून याच्या जांभाऱ्या हालते.
हा.
मी पाटलाला, पाटील साहेब नमस्कार.
भाकरी आला वाटे आपल्या घराघर भाकरी.
हा हा भाकरा नव्हे कव, हा तर गुपचूपवाला आहे, गुपचूपवाला. ये ना तुझ्यासाठी घेऊनच आलो दोन गुपचूप, खट्टा मिठ्ठा पाणीने वरतून सेवाचे दाणे धरणं येतं खा, ये ना खाजो कच्चो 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 कच्चो. पाटील साहेब नमस्कार.
अरे नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
कोण कोण आले?
मी कोंबड्या पिले म्हशी गायन, मी त्याच्यातला सांड्या बिना शिंगाचा.
हो, हे एवढी संख्या नाही बरं. हे कोण आहे?
ओळखल्या? हा मा नवरा होऊन मी त्याची बायको हो.
बरी मग दोघांमध्ये फरक कसा?
कसा?
तू आहे ठेंगणा, तुझी बायको आहे उंच.
हा, त्याच्यासाठी बुद्धीचा विकास आणि अकलीचा प्रकाश वाढावा लागते.
कसा का म्हणे?
माझा आजा म्हणे, बे नारायण म्हणे, उद्या कदाचित जर मी मरून गेलो म्हणे आणि तुझ्या लग्न करशील म्हणे, तर आपल्यासाठी बायको सव्वा हात मागतो म्हणे.
म्हणजे कारण
याला कारण आहे म्हणे, तूही ठेंग नाहीस म्हणे, आणि बायकोच्या ठेंगणी मागलास म्हणे, आणि उद्या जे होणारी पिलार आहे म्हणे, जर हातात गेलं झाले म्हणे तर कोण्या सर्कसीमध्ये भरती करशील म्हणे.
म्हणजे बरोबर संतती. हा
बरोबर पाटील साहेब, ही गोष्ट जाऊ द्या, तुम्हाला मी मुद्द्याची गोष्ट सांगतो.
हा, अशा मला मुद्द्याच्या गोष्टी सांग.
हा पाटील साहेब, आम्ही दोघे नवरा बायको या रस्त्यांच्या जाताना असला किंवा वावरा शेताकडे जाताना असला, आणि वाट्याच्या माहीत तब्येत बिघडून गेली.
हा हो, बर, बिघडली का करते?
माझी बायको का करते? मला आपल्या कडियावर मानते, जसे आम्ही माई लेकरं दिसता.
हा मायलेकाचा अर्थ नाही समजला.
कसा समजल? त्याच्यासाठी संतांचा अभ्यास करावा लागते.
कसा का सांगून गेले?
संत सांगून गेले, अरे पाण्यातला मासा झोप घेई कसा न खावे तिच्या ठोसा.
पैताड्या त्या संत महात्म्याला बदनाम करून राहिला.
काऊनजी
त्याने असं म्हटलं खावे त्याला तुसा, तसं नाही.
कसा म्हणलो? हा हा
पाण्याचा मासा झोप घेतो कसा, जावे त्याच्या वंशात देवा.
हा त्याच्या जाऊ का मी म्हणलो खावे तिचा ढोसा चाचणी हो का बोटरे हो.
आहा.
पाटील साहेब तुम्हाला माझ्या लेकराचा अर्थ नाही समजला.
नाही.
पाटील साहेब बायको ही क्षणाची पत्नी असून अनंत काळाची माता आहे, म्हणजे आई आहे.
शाबास, आता माझ्या लक्षात आलं. बाईमध्ये सर्व गुण आहे.
सगळे गुण संपन्न.
बहीण बनते, आई बनते, मुलगी बनते, सर्वच काय बनते.
हो हो बिलकुल. बायको तर आहे जिंदगी करायची.
हे अक्कल आली का
बाबा बाबा तुम्हाला माहित नाही का जी?
नाही तर
मी आपल्या मायाच्या पोटामध्ये होतो इंग्लिश शिकलो की
बरं, एक काम करा, आपल्या पत्नीला बाजारला पाठव.
पाठवतो ना. ए माझ्या लालाचे सुंदरा, माझ्या लालाचे सुंदरा
काय म्हणता कारभारी, काय म्हणते सुटूक बोटऱ्या?
आहे का भीती खाली देन मला कुचकून लिव लिव करत बसीन. पहा ना तुम्ही काय खराब आहो का जी? नाही नाही खराब आहो का? मी कारा असेल तर चालाल. हम है काले मगर दिलवाले है. बाई मग बोले म्हणते सुट्टू पोटऱ्या म्हणते त्या बहीणची वागून आपण आलो पाटलाच्या इथं. मी जसा जसा म्हणे तसा तसा करतो.
बरं, तुम्ही जसे जसे म्हणाल ना मी तशीच करीन.
बोले पाटलाच्या ती वरत वरत ठेवतो.
बर.
एकदा कदाचित तुले राग जर येऊन केला घरी नेजो न कोणत्याच आजू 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 माशीन चालला.
हा. अहो ए, त्या दिवशी कशी ठेचली तुम्हाला दन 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 तशा म्हणे का बा?
ए हेंबाळे मारलीस तर मारली, सांगतेस काय नाही. ह्या बिचाऱ्या मायमावल्या जातील न ह्या आजू आजू मारतील ना. ए माझ्या लालाचे सुंदर या पाटलाच्या बाजूवर, या पाटलीच्या बाजूवर असं हे मात झाला पटकन बाजारची तयारी करा. पाटील बाबा, पाटील बाबा, पाटील बाबा, पाटील बाबा, पाटील बाबा.
अहो ए कारभारी, ह्या पाटलाच्या बाणीवर आणि ह्या पाटलींच्या बाणीवर हे दह्याचं माठ भरते आणि वसईच्या बाजाराला जाते.
हा हा ओ ओ ओ ओ ओ ना कसा पाहिजे ती सदू गोखली ते नाही का जी बारा महिने का कोंबड्यावर एक मरी येते मरी, आणि ते मरीचं कोंबडं कसं पाहते असं डोस टाकून पहा ना
व
ए थांब, कार्या डुकरा, दोघे नवरा बायको लंबा नाक करून आले आमच्या घरी.
कसं पाहून राहिलं. माफी करला काय हा
कोणी गावात नाही भेटले.
हा
हे बेश्रमपणाचे धंदे, हे धंदे होत नालायक माणसाचे.
काय ते म्हणजे
हे आपल्या घरी सांग.
बरं झालं बाबाजी कुणीकडे डेर भेटली तर नाही तर उभा होताना पडलो असतो, माझी छाती फुटली असती न राम लक्ष्मण बाहेर निघले असते तर कोकिया रावण कोकिया रावण म्हणला असता. पाहणे ह्या नावा गावाचा का पाटील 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 म्हणा न घरी नाही जाणार. मी न येवाच्या माणूस.
मला सुपाच्या खांदीला नाही बिचारीची. माझ्या घरी आला म्हणजे दोन दोन प्लेट आलू पोहा चालत हा डाकिया डाकिया
राधा पाहिली का?
काय म्हणता? ऐकली.
तू जर असं वागतीस नाही ह्या चिपळ्या गोष्टी ऐकायला का म्हणतो राधा ऐकून घे जरा आवाज वाढव.
होय, बरोबर आहे तुमचं म्हणणं. काय म्हणता सांगा लवकर.
राधा, आपल्या घरी शेती आहे, पण शेतीला आधार दुसरा धंदा पाहिजे.
हा हा आहे की, बरोबर आहे ना.
दोन म्हशी दोन गाई आहे.
होय होय.
माझं प्रत्येक शेतकऱ्यांना आव्हान आहे आणि सांगणार, जरूर आपल्या घरी एक म्हस आणि एक गाईचं पालन जरूर, तो खरा शेतकरी.
हा हा बरोबर.
शेतीमध्ये पिकू
हिरे मोती
राबू
शेतीमध्ये पिकू हिरे मोती,
दया दुधाचा पैसा मग येईल हाती.
दया दुधाचा पैसा मग येईल हाती.
कवी बुधा नशिबात जाग येते जेव्हा मार्ग सत्याचा धरते.
आहा अरे वा.
कवी बुधा नशिबा जाग येते,
आहा
कवी बुधा नशिबा जाग येते, मार्ग सत्याचा धरते. दुसऱ्या
त्याच पाहुना तू जोरशी लगा, वाईट स्वतःचे करशी लगा.
दादा हे माळ घेऊन तयारी बाजार
काय हो, अहो मार घेतलेला बाजार जाते, तुमची गोष्ट बरोबर आहे, एकली जाणार कशी?
गोपिका असेल ना,
आणि ते नाही आली तर?
तुझी मावशी आहे.
अगं बाई, मावशी सुद्धा नाही आली तर काय करणार हो?
जर कोणी आपल्या सोबतीला आले नाही एवढ्या मालाची खराबी करायची.
होय, नाही करायची.
डोके गावरा बाग डोक्यावर माळ घेऊन बाजारात घेऊन जा, पटकन तयार.
ठीक आहे, चल बाई, ज्या धंद्यावर तुला पोटपाणी चालते त्या धंद्याला लात कशाला मारायची? गोपिकीच्या घराकडे जाते आणि गोपिकेला घेऊन मावशीच्या घराकडे जाते. या दोघे सुद्धा माझ्या सक्तीला नाही आल्या तर घरी येऊन विचार करते.
चाल बाई, ज्या धंद्यावर आपलं पोटपाणी आहे, प्रपंच आहे, त्याला धिक्कारून कसं चालणार? मी एक काम करते, मी राधिकेच्या गडाकडे जाते आणि तिला बा- मथुरेच्या बाजाराला सोबत घेऊन जाते.
काय गोपिका,
काय गं राधिका?
कुठं निघाली का एवढी घाई ना
अगं मी तुझ्याकडेच येत होते.
माझ्या घराकडे? बरं कसं
अगं आपल्याला बाजार, हा.
मी काय म्हणते, तू माझ्या घराकडे निघली ना, मग तू का बाजारला नाही गेली का?
अगं बाजारला नाही गेली.
का बरं का
अगं मला सोबत कोणी मिळालंच नाही म्हणून बाजारला नाही गेली.
कोणी सोबत नाही मिळेल म्हणून बाजारला गेली नाही?
हा.
होय का? मी बी पण बाजारला नाही गेली का काही सांगू, लय दिवसातून माझ्या घरी माझे भाऊ आले बाई मंडळी निमित्त.
हा.
अगं त्याच्यासोबत नाही का चाय नाश्ता हा तो करत राहिली, मला पण उशीर झाला म्हणून म्हटली एकली कशी काय जाणार, म्हणून तुझ्या घराकडे निघाली होती.
असं?
होय ना, बरं तुला का पण उशीर झाला बा?
अगं माझ्या घरी पण खूप सारे पाहुणे आले, त्यांचं करता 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 बाई एवढा पूर्ण दिवस निघून गेला, साऱ्या गवळणी निघून गेल्या, मीच राहिली बाई एकटी.
तूच राहिली का?
मग
दोघं जान जाऊन बहिणी आहे का, कसे जाणार का? मावशीच्या घराकडे जाऊ आणि मावशीला घेऊन बाजारला जाऊ.
अगं हो बाई, बरोबर बोलली. आपण बाई नाही का जा जान जवान पोरी बाई.
होय ना,
हा आणि हा एकलारीची पोटलेली बदमाश आहेत बाप्पा.
खरंच काय?
हा.
म्हणून मग ते रात्रीच्या जास्त फिरायचं नाही पोरी बारीच्या जातीनं.
अगं मी काल तिकडे जात होती ना, तर जाता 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 माहितीये का रस्त्याने एवढे पोरं लाईन मारत होते, काय सांगू तुला.
हा, अगं बाई लक्ष काय द्यायचं खालच्या मांड्याचं खालच्या पाण्याचं. मी काय म्हणते, मावशी पहिले गावामध्ये राहायची, आता टोलीवरती मकान बांधलं मावशीने गावाच्या बाहेर.
हा. हा?
बरं मावशीचं घर तुला माहिती आहे ना?
नाही ना ग.
अगं तू वास्तुकला वगैरे गेली होती ना मावशीच्या घरी?
अगं वास्तुकला आली होती, पण तो रात्रीचा वेळ होता, मला रस्ता कुणाकडे काय केलं मला समजलंच नाही बाप्पा.
रात्रीच्या वेळ तो. चल कोणाला तरी विचारत विचारत जाऊ.
हो चाल मग.
चल बाई.